नमस्कार मित्रांनो, आप आम्ही आलेलो आहे विंग मैदानात. तर विंग मैदानचा आढावा घेतोय. लाईव्ह गट पडणार आहेत अ, आज संध्याकाळी आणि ऑनलाईन नोंदणी चालू आहे. तर आयोजकांच्याकडून जाणून घेऊया कसं असेल, नोंद कधी चालू होणार आहे काय?
नमस्कार.
हं.
नोंद पंधरा तारखेपासून चालू केलेली आहे. आज संध्याकाळी सहा वाजेपर्यंत नोंद राहील.
हं.
सहा नंतर कुठलीही नोंद घेतली जाणार नाही आणि लॉट आज संध्याकाळीच पाडलं जातील आणि P three लाईव्हला लॉटचं थेट प्रक्षेपण असेल आणि उद्या सकाळी मैदान साडेआठ वाजता पहिला गट पडेल.
अ, तर मैदानच्या किती नोंद झाल्यात गाड्या आत्ता कशी?
गाड्या आत्ता बऱ्यापैकी नोंद दोनशेच्या पुढे गेलेली आहे.
हां.
आमच्या मैदानाला लिमिटेड फाटे असल्यामुळे लिमिटेडच नोंद घेतली जाणार आहे.
हां.
साधारणतः तीनशेपर्यंतच नोंद घेतली जाईल, त्याच्यानंतर काही नोंद घेतली जाणार नाही.
म्हणजे ज्यां
तर गाडी मालकांनी जास्तीत जास्त लवकरात लवकर नोंद करून
घ्या.
लवकरात लवकर नोंद करावी.
म्हणजे ज्या गाडी मालकाने कोणी नोंदली नसेल गाडी त्यांनी अजून नोंद करून घ्यावी, कारण की फाट्या कमी असल्यामुळे या मैदानाला अ, गाड्याची नोंद लिमिटेड राहणार आहे. लिमिटेड गाडीची नोंद राहिल्यामुळे तुम्ही गाड्या नोंद करून घ्याव्या. एकदम लिमिटेड नोंद असल्यामुळे आता दोनशे प्लस झालेले आहेत. राहिलेल्या गाड्या आता थोड्या वेळात एवढ्या होता होईल एवढ्या नोंद करून घ्या. बऱ्यापैकी फुल नोंद झाले की मैदानात लॉट पडणार नाहीत, म्हणजे मैदानात नोंद घेतली जाणार नाही.
नाही नाही घरातून घेऊन खाली
आणि मैदानाचा नियम कसा असतील?
नियम काय आपलं ज- म- नेहमीप्रमाणे जे नियम आहेत ते नियम आहेत.
नेहमीप्रमाणे जे असतील ते आहे संघटनेच्या प्रमाणे.
हा, संघटनेचा.
विंग पॅटर्न मैदान होईल.
विंग पॅटर्न मैदान होईल.
आणि व- इथं कुठल्याही प्रकारचं पावसाचं वातावरण काही नाही. फाटी पूर्ण खट फाटी आहे.
हं. फाटीला कोणताही त्रास नाही.
पाऊस किंवा काय ह्याचं प- कुठलीही अडचण नाही.
मैदानाचं परमिशन हे लिगली निघालेलं आहे.
लिगली परमिशन घेतलेली आहे.
जे रस्त्याचा प्रॉब्लेम होता तो रस्त्याचा प्रॉब्लेम काढलेला आहे. मुरुम बिरुम टाकून रस्ता व्यवस्थित केलेला आहे.
मग बैलांसाठी पाण्याची वगैरे सोय?
सगळी सोय आहे.
सगळी सोय आहे.
ओके ओके, धन्यवाद. शकता फाट्या उजरलेल्या आहेत आजच. फाट्या सुंदर अशा आहेत, कोणती अडचण नाही फाट्यामध्ये. पाऊस वगैरे काही नाही, वातावरण चांगलं आहे. बघू शकता सगळे. फाट्या अंतर आहेत.